आमदार अपात्रतेच्या निकालाचं काउंटडाऊन सुरू. प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम काय म्हणाले जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. येत्या दोन दिवसात राज्यातील राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. येत्या दहा जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे आमदार अपात्रतेच्या मुद्द्यावर निकाल देणार आहेत. दुपारी चार वाजता हा निर्णय येणार आहे. त्यामुळे या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या निर्णयावरच शिंदे आणि ठाकरे गटाचं भवितव्य ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. येत्या दहा जानेवारी रोजी आमदार अपात्रतेवरील निकाल rahul narvekar हे देणार आहेत. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हे निकाल देणार आहेत. त्यामुळे या निकालाकडे संपूर्ण देशाचं लग्-, लक्ष लागलेलं आहे. या निकालावर शिंदे आणि ठाकरे गटाचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. त्यामुळेच या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतानाच प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांनी मोठं विधान केलं आहे. दहाव्या परिशिष्टाचा संदर्भ देऊन त्यांनी महत्त्वाची विधाने दिलेली आहेत. दहाव्या परिशिष्टानुसार आमदारांची अपात्रता किंवा पात्रता या संदर्भातील निर्णय देण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना आहे. दोन्ही गटाकडून परस्पराविरोधात एकमेकांच्या आमदारांना नोटिसा बजावण्यात आली होती. त्यांची एकत्रित सुनावणी ही विधानसभा स्पीकरसमोर करण्यात आली होती. साधारणतः याच निकालाचा दोन दिवसात अपेक्षित आहे असं उज्ज्वल निकम यांनी म्हणाले आहे. सोळा आमदारांपासून जी सुरुवात झाली होती आणि सोळा आमदारांना अपात्रतेची जी नोटीस दिली होती ती दहाव्या परिशिष्टानुसार वैध आहे की अवैध आहे या संदर्भात विधान परिषदेचे अध्यक्ष भाष्य करू शकतात. माझ्या मते पहिला मुद्दा या संपूर्ण निकालपत्रात असा राहू शकतो की असं उज्ज्वल निकम म्हणाले आहेत. याच संदर्भातला निर्णय आधी लागण्याची शक्यता आहे, परंतु विधान परिषदेच्या अध्यक्षांनी ही बाब प्रथम तपासून बघण्याची आवश्यकता आहे असं निकम म्हणाले आहेत. सोळा आमदारांना अपात्रतेची बजावलेली नोटीस दिली होती. त्या नोटिशीतील मजकूर हा दहाव्या परिशिष्टानुसार ग्राह्य धरतो, ग्राह्य होतो का नाही हे आधी तपासले जाईल, त्यानंतरच पाहू यावर निर्णय घेणं अपेक्षित आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. तो पहिला भूकंप असणार. दरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि Congress नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही या मुद्द्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमदार अपात्रतेबाबत केवळ पोरखळ चर्चा सुरू असून न्यायालयात आमची हात जोडून विनंती असेल की सरकारला निर्णय घ्यायला लावा. त्यामुळे दहा तारखेला पहिला भूकंप rahul narvekar काय निर्णय देतात यावर ठरणार आहे. नार्वेकर या केसमधून अंग काढून घेतील किंवा निर्णय न देण्याची शक्यता आहे, त्यामुळे तोही पहिला भूकंप ठरेल असं पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात आता काय नवीन निर्णय येतो याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जो काही निर्णय येईल तो आपल्याला हे चॅनलवर देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.